सो स्पिरिच्युअलिटी म्हणा खुशबू किंवा फिलॉसॉफी म्हणा, पण it is at some point in time you have to give back to society. आज मी जो आहे तो समाजामुळे आहे.
हं.
माझे वडील वारले मी चौदा वर्षाचा असताना, आई वारली मी सोळा वर्षाचा असताना. मी मेडिकल कॉलेजमध्ये पण नव्हतो. सो मी खूप, माझे आईवडील दोघंही डॉक्टर होते, so I was born with a silver spoon. So माझ्या आयुष्यात उतार चढाव खूप राहिले आणि I am very clear की ह्याला तुम्ही नशीब म्हणा, फेट म्हणा, सेरेंडिपिटी म्हणा, काही म्हणा, there is a power behind you, ज्याच्यामुळे आज मी जो झालो आहे त्या कठीण दिवसातनं मी वर आलो आहे. So I think it is now my time in life to give back. माझी आजी वारकरी होती, वीस वर्ष ती देहू रोड ते पंढरपूर चालायची आणि मी गेले बारा वर्ष वारीत जातो. आणि मी जेव्हा मुलांनाही घेऊन जातो, माझा मुलगा सर्जन आहे, डॉक्टर ई एन टी करते, पण मी मुद्दाम त्यांना ते आषाढी वारीत घेऊन जातो. आणि त्या वारीतनं साधारण आठ ते दहा लोक बरेचसे अनवाणी असतात, त्यांची काय तर हरिपाठ, तुक्याचे अभंग म्हणत ते पूर्ण चालतात. ते बघून ना तुम्ही पाय तुमच्या जमिनीवर येतात.
वाह!
नाहीतर आपण फार उडत असतो ना की मी इतका मोठा सर्जन, माझी ही गाडी, माझं हे हॉस्पिटल, मी या असोसिएशनचा प्रेसिडेंट.
हो, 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 हो.
तिकडे जाऊन कळतं की आपली भक्ती खूप थोडी आहे, कारण ते पूर्ण वारी आठ ते दहा हजार रुपये करतात. वारीत खूप छान प्रथा आहे. तुम्ही जर कधी गेला ना एकदा मुद्दाम बघा की कुठल्याही वारकऱ्याला तुम्ही एकमेकात आपसाला माऊली म्हणतात.
माऊली म्हणतात.
ज्ञानेश्वराची पालखी असते पण ज्ञानेश्वर माऊली म्हणजे एक पंधरा वर्षाचा मुलगा असेल तरी साठ वर्षाचा मुलगा ते पाया पडतो आणि माऊली म्हणतो त्याला, त्याला नावांनी कधी हाक मारत नाहीत. बरेचसे हे लोक आत पंढरपूरला दर्शनही घेऊ शकत नाहीत, कारण खूप गर्दी असते. ते फक्त कळस दर्शन करून पुन्हा गावी जातात आणि जेव्हा ते गावी जातात ते अखंड गावाचे लोक त्याच्या येऊन पाया पडतात, कारण तू वारी करून आलायस, तुझं पुण्य तुझ्यासाठी पाया पडतात.
पाया पडतात.
बरीचशी लोक वारीमध्ये ना हे शेतकरी, दुकानदार अशी प्रथा आहे, कारण दर एक एक दिवस पंधरा किलोमीटरचे टप्पा असतो. सो पुष्कळच्या या दिंड्यांना लोक फ्री जेवायला देतात, फ्री पाणी देतात, कोणी राहायला देतं सोय.
बरोबर. हं.
या वारीमध्ये आठ दहा लोक असतात. ते लोक कोण असतात? नॉर्मली मिल वर्कर असतात, ड्रायव्हर असतात, रिक्षा चालक असतात. पण त्या पंधरा दिवसात ते तंबाखू खात नाहीत, दारू पित नाहीत, तोंडावर अभंग असतात, हरिपाठ असतो आणि तिकडे पोलीस कधी येत नाहीत. तुम्ही एक प्रथा आहे, दर जिल्ह्यात, तालुक्यात इनफॅक्ट तो एस पी म्हणजे सुपरिटेंडंट ऑफ पोलीस येऊन पालखीची खेचतो आणि पुढे येतो, ही एक प्रथा आहे. पण पोलीस सहसा वारीच्या आत येत नाहीत, ते दिंडी चालक मॅनेज करतात.
हो.
खूप छान छोट्या छोट्या सुंदर प्रथा. मी गेले चौदा वर्ष जातोय. I think I am changing hopefully for the better, just seeing की कशी लोक राहतात आणि आपली भक्ती किती छोटी असते.
माझे मिस्टर आताच यावेळी गेले होते वारीला. तर त्यांनी अ, एका ग- व्यक्तीला विचारलं तिथे की तुम्ही अ, काय मागता म- विठुरायाकडे, की का वारी करताय? तर तेव्हा ते म्हणाले की अ, मी फक्त एवढंच मागतो की विठुराया पुढच्या वर्षी पुन्हा वारी होऊ दे आणि सगळे छान होऊ दे, म्हणजे मला वारी करायची आहे पुढच्या वर्षी, म्हणजे त्यात सगळंच आलं.
अगदी.
त्यामुळे आता जस्ट बोलताना सुद्धा इतका काटा येतोय अंगावर याबद्दल, तर तिथे तर हो.
अगदी अगदी. आणि तुम्ही एकदा येऊन अनुभवायला पाहिजे काय आहे ते वारी म्हणजे.
नाही, तेच, तेच.
मी ना दरवर्षी काहीतरी अर्धवट मी लोकांची वैद्यकीय सेवा करायचो, आमचा ट्रस्ट आहे त्या वारकऱ्यांची, आणि मी काहीतरी दरवर्षी वारीत पुढे पंढरपूरला गाडीत जाऊन दर्शन करून ये, मग कोणती कलेक्टरची ओळख काढ, पोलीसकडून एम एल एकडून फोन कर. एक दिवशी एक म्हातारा मनुष्य मला भेटला की डॉक्टर आज कुठे चालला तुम्ही? ते म्हणलं मला जरा दर्शन करून यायचं, उद्या मी परत दवाखान्यात येणार.
हं.
म्हणलं कशाला जाताय तुम्ही, हे काय सगळे पांडुरंग आणि ज्ञानेश्वरच आहे तिकडे, तुम्ही त्यांची सेवा करता म्हणजे पांडुरंगाची सेवा करता. ते मला म्हणजे एक तुक्याचा अभंग आहे, जे का रंजले गांजले त्यांनी ओळखते, एक खूप सुंदर आहे. म्हणजे ज्या तुम्ही जर वारकऱ्याची सेवा केली तीच पांडुरंगाची सेवा आहे. त्या दिवसानंतर मी कधी वारीतनं अर्धवट सोडून पांडुरंगाला कधी गेलो नाही. असं हेच तर पांडुरंग आहेत आपले, हेच तर माऊली आहेत, त्यांची सेवा करणं म्हणजे पांडुरंगाची सेवा करणं आहे.
हो.
ओळख काढून पाद्यपूजा करून पाच हजार रुपयाचं पंचामृत पायावर ओतणं का या वारकऱ्यांना कॉफ कोल्ड फिवर करून त्यांना चालण्याची वृत्ती देणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
हो, बरोबर. मग तुम्ही तिथे वारीत जाऊन तिथे सेवा हीच करत.
हा, मी चालतो म्हणजे मी सेवा कर, मी आमची पूर्ण टीम जाऊन वैद्यकीय सेवा करते आणि बेसिक काम असतं माझं, म्हणजे लॅप्रोस्कोपिक सर्जरी किंवा कर्करोग नाही, हे सर्दी खोकला ताप, कोणी घोड्याने लात मारली, पाय फाटला, ही हीट स्ट्रोक झालं, त्यांना आम्ही ट्रकला बांधून सलाईनच्या बाटली देऊन त्यांना सलाईन देतो तिकडे, की त्यांना प-, आणि त्यांचं काय असतं की मला उद्या चालायचं आहे.
हो. हं, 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 हं.
ते दहा वर्ष ठरवून आलेले असतात की मला ही दिंडी पूर्ण करायची. सो त्यांना त्या जागेत तुम्ही म्हणू शकत नाही की तुम्ही डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल जाऊन तिकडे टाकी घालून घ्या किंवा तिकडे ॲडमिट व्हा, त्यांना फक्त वारी पुरी करायची असते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि म्हातारे असतात, कुतारे असतात, डायबिटीज असतो, पण त्यांना एकच असतं की ती विठुरायाची माऊलीची दिंडी पूर्ण करायची.
हो.
सो एकदा सगळ्यांनी एकदा जाऊन वारी फक्त बघा, एक दिवस जा, पण तुमच्यात नक्की काहीतरी बदल होईल.
हं. हो, हो.